सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवला शहरातील बहुचर्चित असलेली पतसंस्था जनता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित संस्थांचा संस्थापक चेअरमॅन दौलतराव शंकरराव ठाकरे याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पालघर येथून ताब्यात घेतलाय. या ठगबाजी असलेल्या ठाकरेने ठेवीदारांचे तब्बल एकोणतीस कोटी दोन लाख चारशे पंधरा बुडून अनेक दिवसांपासून पोबारा केला होता. दरम्यान ठाकरेला ताब्यात घेतल्यामुळे अनेक ठे ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत मिळण्याचा विश्वास निर्माण झाला असून या प्रकरणात आणखी कोण कोण समाविष्ट आहे याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा करीत आहे. येवला शहर पोलिसात एकूण पाच गुन्हे दाखल असून या कामगिरीसाठी nashikचे दबंग पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक तगवीर सिंग सिंधू, उपाधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा श्रीमती एक एम करंदीकर, पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस अंमलदार प्रवीण मुसळे, कैलास काकड, मोहन पवार, तांत्रिक विश्लेषक हेमंत गिलविले, प्रदीप बेहराम आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Jagar Jansthanसाठी सचिन वखारे, येवला.